वातावरण बदलाचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. सध्या साथीचे आजार पसरत आहे. नागरिक सर्दी, ताप, खोकल्याने हैराण झाले आहेत. खामगाव सामान्य रुग्णालयाच्या OPDमध्ये दररोज 1400 ते 1500 रुग्णांची नोंद होत आहे. नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी व लक्षणे आढळल्यास त्वरित रुग्णालयात जावे, असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी केले आहे.
सध्या या वातावरणामुळे, पावसाळ्यामुळे सामान्य रुग्णालय खामगाव येथे खरंच पेशंटची संख्येमध्ये वाढ झाली आहे. त्यात मुख्य करून व्हायरल फिवर किंवा मलेरिया, काही प्रमाणात डेंग्यू आणि दूषित पाण्यामुळे होणारे आजार, डायरिया, डिसेंट्री असे असे रुग्ण जास्ती आढळून येतात. तर नागरिकांनी काळजी घेण्यात डेंग्यूसाठी बुवा एक दिवस कोरडा दिवस पाळावा, पाणी जमू न देणे अशी काळजी घ्यायची आणि पाण्या उकळणं, जो पाण्याच्या माध्यमातून जो आजार होतात, डायरिया, डिसेंट्री किंवा इतर आजार, त्याच्यासाठी उकळलेलं पाणी किंवा RO फिल्टरचं पाणी प्यायचं अशी काळजी घ्यायची. काही थोडंसं पण काही त्रास झाला तर दवाखान्यात डॉक्टरांना दाखवायचं. आमच्या इथे सगळं औषध पुरवठा वगैरे सध्या उपलब्ध आहे.
सध्या दिवसभरात किती रुग्ण आपल्या इथं उपचार घेतात? म्हणजे किती पेशंट आपल्या इथे येतात सामान्य रुग्णालयात?
सगळं OPD वगैरे धरून 1500च्या जवळपास, 1300 ते 1500 दिवसभरातून रुग्ण आपल्या इथे येतात, OPD, IPD सगळं धरून.
ठीक.
Follow Use OTT News. Thanks for watching.